जय हिंद भावांनो, तुम्हाला माहीतच आहे S S C G D दोन हजार पंचवीसची फायनल कट ऑफ लागलेली आहे. भावांनो, या व्हिडिओत आपण कर्नाटकची कट ऑफ किती गेल्या ते बघूया आणि कट ऑफ भावांनो पोस्ट वाईज आपण काढलेले आहे. आपण बघूया भावांनो, वेळ न घालवता. तर भावांनो, कर्नाटक मेलचे आहे भावांनो इथं आणि फिमेलचे आहे इकडं, बघू शकता. बी एस एफ ओपनवाल्यांची शहाऐंशी पॉईंट अकरा, ई डब्ल्यू एस ऐंशी पॉईंट सदतीस, सी आर पी एफ अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर, त्र्याऐंशी पॉईंट एकोणसाठ, I T B P एकोणनव्वद पॉईंट सव्वीस, ब्याऐंशी पॉईंट सदुसष्ट, आसाम रायफल एकशे पाच पॉईंट एकोणचाळीस, एकशे एक, सी I S F सत्त्याण्णव पॉईंट त्र्याण्णव, नव्वद पॉईंट अडुसष्ट, एस एस बी बावन्न एकशे आठ पॉईंट झिरो पाच, एकशे पाच पॉईंट अठरा. फिमेलची कट ऑफ बावन्न, you R B S F बावन्न, चोवीस पॉईंट अठ्ठावीस, ई डब्ल्यू एस ब्याऐंशी पॉईंट झिरो सहा, सी आर पी एफ एक्क्याण्णव पॉईंट वीस, शहाऐंशी पॉईंट चौदा, I T B P चौऱ्याऐंशी पॉईंट सेहेचाळीस, त्र्याऐंशी पॉईंट पस पस्तीस, आसाम रायफल एकशे तीन पॉईंट नव्याण्णव, मुलींच्यासाठी जागा नव्हत्या भावांनो. सी I S F सत्त्याण्णव पॉईंट झिरो झिरो, त्र्याण्णव पॉईंट एकोणऐंशी, एस एस बीला जागा नव्हत्या. भावानो, कर्नाटकचा कट ऑफ जवळपास शंभरच्या आसपासच खेळला. सेफ स्कोअर म्हणाय गेलं तर भावांनो शंभरच्या आसपास जे जे आहेत ती सगळी भावांनो बसलेली आहेत. बघा भावांनो, बी एस एफ सगळ्यात कमी भावांनो शहाऐंशी शहाऐंशी तुम्ही बघू शकता. हे बघा, मुलींची पण चौऱ्याऐंशी आणि सगळ्यात एस एस एफची असणार सोडा जास्त, ऑल इंडिया असते. एस एस बी याच्यात भावांनो एकशे, बघू शकता भावांनो किती डिफरन्स आहे. जय हिंद.